नमस्कार मित्रांनो, हत्येच्या कटाप्रकरणी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर थेट आरोप केला आहे. धनंजय मुंडे माझ्या विरोधात कट रचत असल्याचा आरोप केला. धनंजय मुंडे यांचा जवळचा व्यक्ती असलेला कांचन याचेही नाव मनोज जरांगे पाटील यांनी घेतले आहे. धनंजय मुंडे आणि कांचन यांच्यामध्ये वीस मिनिटांची चर्चा झाली. त्यांनी दोन व्यक्तीला सोबत घेऊन घात करण्याचा प्रयत्न केला. आधी मला बदनाम करण्याचा डाव आखला, पण त्यात यश मिळाले नाही. त्यानंतर जीवे मारण्याचं ठरवलं, पण तेही त्यांना जमलं नाही. त्यानंतर त्यांनी औषध विष द्यायचा प्रयत्न केला, पण यश आले नाही. आम्ही सावध असल्याने हे शक्य झाले नाही. मराठ्यांनी शांत राहावे, मी लढायला खंबीर आहे, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यानंतर मराठा बांधवांमध्ये आक्रमक भूमिका पाहायला भेटत आहे. दरम्यान मराठा समाजाने शांत राहावे, कारण मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही. मी मेल्यावर तुम्हाला काय करायचे ते करा, पण मी आहे तोपर्यंत शांत राहा. त्यांनी काही करण्याआधीच त्यांचे डाव उघडे पडलेत. समाजासाठी लढायला तयार आहे. सतर्क सावध नसतो तर आपल्याला सर्व मिळाले नसते. आपण बेसावध असतो तर ही घटना घडून गेली असती. हे कोणीही असो, सर्व नायनाट होणार. तुम्ही फक्त शांत राहा, तुम्ही हसला पाहिजे असे काम करून दाखवा, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. एवढंच नाही तर पोलिसांनी त्यांना अटक करावे की सोडून द्यावे काही घेणं नाही. बीड आणि जालनामधील सर्व पक्षाचे शंभर प्रमुख नेते कार्यकर्ते बसले होते. जनतेच्या कोर्टात खरे काय ते सर्वांना माहीत आहे. मी कोणाचेही नाव घेणार नाही, कारण कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, प्रशासनाकडून सुरू आहे. दोन जणांना अटक केली. बीडमधील एक कार्यकर्ता की पीए या दोनपैकी एका आरोपीकडे गेले. इथून खरी सुरुवात झाली. दोन आरोपी आणि बीडच्या त्या व्यक्तीने या दोघांना नेलं. ते सर्वजण माझं शोधत आहे. त्या दोघांकडून करून घेणं पहिल्यांदा ठरले. खोटे व्हिडिओ रेकॉर्डिंग घ्यायचे यासाठी विषय सुरू होतं, पण त्यांना काहीच मिळाले नाही. मग ते दुसऱ्या मुद्द्यावर आले, खून करून टाकायचा, त्यातही काही झाले नाही. मग तिसऱ्या मुद्द्यावर आले, गोळ्या औषधं देऊन घातपात देऊ असे त्यांचे ठरले होते. या नीच औलादी संपली पाहिजे, ते मी करतो, फक्त तुम्ही शांत राहिले पाहिजे, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात एक चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.